राजू काका इकडे बसा ना तुम्ही, इकडे बसा ना दोन मिनिट बसा तिकडे.
काढा साईडला काढा काही साईड
नाही मग ते काम करायला तेच होते परत तेच.
काय नाही इकडे घ्यायचं.
जय श्रीराम. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथील सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस आज सोहळ्याचा सातवा दिवस आणि सातव्या दिवसाची संध्याकाळची पंगत व्यवस्था आंबेगड महाराज मित्र मंडळ मुसमाडे वस्ती यांची होणार आहे. या ठिकाणी सकाळपासूनच या पंक्तीसाठी नियोजन सुरू आहे. वस्तीवरील सर्व तरुण या ठिकाणी एकत्र येऊन आपापली सेवा देताना दिसत आहेत. आम्ही अभिमानानं जे म्हणत असतो, लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. भारतीय संस्कृतीच्या नियमाप्रमाणे सण उत्सव साजरे केला केले जातात ते एकत्र येण्यासाठी. कोणताही मनात भावना न धरता सर्वजण तन मन धनाने ज्या ठिकाणी येतात एकत्र येतात त्या ठिकाणी सणाचं स्वरूप येतं. असा हा सुंदर असा सोहळा, नयनरम्य सोहळा, याची देई याची डोळा, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या चॅनलमधून आपण पाहतात. काय आज मेनू काय आज?
लापशी
लाप हा लापसी, मसाले भात आणि मटकी हा या पंक्तीचा मेनू आहे.
लापशी, तिखट भात आणि मटकी.
आदरणीय दादासाहेब मुसमाडे हे या पंक्तीचे अन्नदान बनवणार आहे. या ठिकाणी हा पंगत व्यवस्थेचा मंडप आपल्याला दिसत आहे. वाडी वस्तीवरील काही ग्रामस्थ हे निव्वळ उभे राहून मार्गदर्शन करताना दिसत आहे.
मार्गदर्शन नाही चालत, करावं लागत.
<laughs>
बोलवलं कोणी इकडे? आमच्याकडे रिपोर्टर आहे, उभो आम्ही.
हे सगळं लाईव्ह सुरू आहे. संध्याकाळी या ठिकाणी हजारो भाविक अन्नदान ग्रहण करणार आहेत. सभा मंडपात थोड्या वेळाने स्वच्छता तरुणांच्या माध्यमात स्व माध्यमातून स्वच्छता केली जाणार आहे.
असा हा सुंदर सोहळा आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. दादासाहेब म्हणले काय वर्णन करायचं लापशीचं?
ते म्हणा ना.
काय
शेवट काय म्हणतो तुम्ही?
ते बरोबर अजून शेवट नाही झाला अजून.
शेवट नाही झाला.
हम्म, हा, काय, काय, वा, वा.
हा हा आला ना दिवस. माझा मोबाईल बाहेर निघाला पटकन मग.
मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो की घरच्यांनी एखादं काम सांगितलं तर यातला एकही तरुण ते काम करणार नाही, पण या ठिकाणी पंगत व्यवस्थेमध्ये कोणतंही काम स्वतः आनंदाने करतात. म्हणूनच माझ्या गावाला लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere असं म्हणतात. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद.